हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण ओळखा पाहू ही गोष्ट ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धावत पळत धडपडत धडपडत खड्ड्यामधून उड्या मारत दूर दूरपर्यंत वाहत जाते. सगळ्याची तहान भागवते. गरिबाचंही अंथरूण पांघरूण पाहावं तिथे पसरलेलं. गुंड गुंडाळता तर येत नाही असं हे काय आहे बरं असेल? शरीर नाही पण खेळतो फिरतो, त्याच्याशिवाय नाही प्राण. स्पर्शून गेला तरीही कोणाला ना दिसतो. कागद दिला तर खाऊन टाकते, पाणी प्यायल्यावर मरून जाते. माझ्यावर आहे निळ्या रंगाचं छप्पर, ते कोण कसं पकडणार? त्याच्या जितकं जवळ जावं तितकंच ते दूर पळतं. आकाशात चमचमते, कडकड कडकड आवाज करते. जर कोणी पाहिले तर झटकन त्याचे डोळेच मिटतील. झर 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 जोरात येते, ती आली की जमीन हसते. आकाशात मी फिरत असतो, वाफ आणि थेंबात माझा प्राण. होतो जेव्हा रंग काळा, जमिनीवरच कोसळतो. एक बाग अशी आहे, रात्री तिथे फुलं उमलतात. सकाळ झाली की गुल होतात, हाती कुणाच्या कधी न येतात. उंच वळून नाचतो गातो, याच्यात लपलेत किती प्राणी. नद्या आपल्या कवेत घेतो, जगाची सफर करून येतो. सगळ्यात मोठं धनुष्य मी, रंग माझे सात. हवा तेवढा प्रयत्न करा, पकडता येणार नाही मला. तो नसतो तर पृथ्वी फिरली नसती, झाडांना आली नसती फुले फळं. दिवस रात्रही झाले नसते, नसते ऊन नसता पाऊस. आकाशात राहतो सगळ्या मुलांचा मी मामा, दिवसा लपतो रात्री खेळतो. हवा पाऊस पृथ्वी इंद्रधनुष्य आकाश सूर्य वीज चंद्र अग्नी तारे ढग नदी समुद्र. जवळपास काही झालं तर वास लागतो मला. सुगंध असो वा दुर्गंध कळते सर्व मला. हे गोड हे आंबट तिखट ह्यात मीठ कमी जास्त, हे सगळं मलाच कळतं नाही इतर कोणाला. झाडावर बसलाय पोपट आणि बदक खातंय मासा, ओळखा पाहू हे मला कोणी सांगितलं? कोकिळा गोड गाते, चिमणी चिवचिवाट करते, आता ओरडला तो हत्ती आहे, हे सगळं मला कोणी सांगितले? शरीराचे हे आवरण आहे गार गरम कळतं त्याला. काळा असो वा गोरा प्रत्येकाचा रंग निराळा. त्वचा डोळे नाक जीभ कान.